Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भाजपा कामगार आघाडी पुणे शहर अध्यक्ष ओमकारदादा कदम यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य शिबिर तसेच डोळ्यांच्या मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. पत्रकार महेश वरवटे लातूरकर यांच्यासोबत संवाद साधताना कदम म्हणाले की, दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही हा उपक्रम राबवला असून शेकडो नागरिकांनी आरोग्य तपासणी व मोफत शस्त्रक्रियेचा लाभ घेतला. सोबतच अनाथ, गरीब व गरजू मुलींच्या भविष्यासाठी 20 मुलींना दत्तक घेण्याचा संकल्प यंदाही पूर्ण करण्यात येणार आहे. सामाजिक बांधिलकी जपत घेतलेला हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास्पद ठरतोय. आरोग्य आणि शिक्षण या दोन महत्त्वाच्या गरजांसाठी दिलासा देणारा ठरतोय.
आहेत आणि गेल्या काही वर्षापासून समाजा माध्यमाशी दादांनी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. तरी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त मोफत चष्मे वाटप, आरोग्य तपासणी या ठिकाणी झालेली आहे. तर दादा, तुम्ही आत्तापर्यंत किती जणांना मदत केलात, काय सांगाल?
सामाजिक क्षेत्रात भरपूर वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी काम करत आहे आणि भरपूर आमचे दरवर्षी काही ना काहीतरी आम्ही कार्यक्रम घेत असतो. मोफत उपचार असतील, डोळे तपासणी असेल किंवा महिलांचे काही प्रश्न असतील त्याच्यावर काय त्यांना काय मेडिकल मदत लागत असेल तर आम्ही मदत करतो. तर यावर्षी आम्ही आत्ता मागच्या आठवड्यात एक शिबिर घेतलं होतं मुळा रोडला, आज इकडे घेतलेलं आहे. आणि यावर्षी आम्ही महिलांची च्यावर ज्या गरीब मुली आहेत, ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्यांची शिकायची ज्यांना आवड आहे पण परिस्थितीमुळे त्यांना करता येत नाही, तर अशा आम्ही आत्ता या महिन्यात आम्ही 20 मुली आम्ही दत्तक घेणार आहे. त्यांच्या शिक्षणाचं सगळं आम्ही खर्च करणार आहे आणि त्यांना काय लागणाऱ्या सुविधा यांच्यावर आम्ही भर देऊन महिलांच्या प्रश्नांसाठी आम्ही जास्त जरा त्याकडे लक्ष घालणार आहे.
नक्कीच दादा, तुम्ही आत्ताच दादांनी सांगितल्याप्रमाणे 20 मुली हे दत्तक घेणार आहेत. तर दादांनासाठी हे पुढील शुभेच्छा दादा. तुम्ही अशीच नवीन नवीन उपक्रम या पुणे शहरामध्ये तुम्ही राबवाल आणि एक तुमच्याकडून सगळ्या तरुण पिढीचं तुमच्याकडे आकर्षक होतं, हेच तुम्ही आत्तापर्यंत कमवलेलं यश आहे, मी असं या ठिकाणी म्हणेन. दादा, काय सांगाल, आत्तापर्यंत किती नेत्रदानचे शिबिर मध्ये किती माणसं आले आणि किती त्यांनी चेक करून घेतलं, डोळे तपासणी झाली आहे?
आत्तापर्यंत 120च्या वर आत्तापर्यंत तरी आलेले आहेत लोक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक येत आहेत.
तर आहे आता दिवसभर आहे हे शिबिर. जेवढे येतील तेवढं आम्ही त्यांचं औषधाचं, ऑपरेशनचं सगळं आम्ही त्यांची नोंदणी करून त्यांना आम्ही पुढे मदत करणार.
दादांचा उद्या वाढदिवस आहे, तरीपासून आजपासून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खूप सारे त्यांचे प्रेरणास्थान या ठिकाणी येत आहेत आणि त्यांचे कार्यकर्त्यांची तळमळ हे पाहता दादांचं खरंच कौतुकास्पद यांची कामगिरी आहे. असंच दादा तुम्ही काम कराल. आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्हाला आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा. धन्यवाद दादा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.